वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर यांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला पण न्याय नाही. मृत्यू पावलेल्या बाळाच्या आईला न्याय मिळवून देण्याकरिता उपोषण. प्रतिनिधी विश्वंभर भगत. नमस्कार, मी Bhagyashree, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. अलीकडेच अलीकडेच चर्चा रूपाला आलेली शासकीय ग्रामीण रुग्णालयातील घटना पूर्ण वाशिम जिल्ह्याला हादरवून टाकणारी आहे. आपण ऐकलीच असेल, वाचली असेल, बघितली असेल. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे एका आईचा मृत्यू झाला आणि त्या मृत पावलेल्या आईला अजूनपर्यंतही न्याय मिळाला नाही. त्याकरिता वाशिम शहरातील अतिनिंदनीय घटना वाशिम ग्रामीण सरकारी रुग्णालयामध्ये डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे सीझर करते वेळेस अतिरक्तस्राव झाल्याने त्या महिलेचा मृत्यू झाला. त्या घटनेची ना चौकशी नाही न्याय मिळाला, म्हणून त्यांच्यासोबत बऱ्याच सामाजिक संघटनेने त्यांना पाठिंबा दिला व सहकार्य करीत आहेत. आमच्या माध्यमातून आपणाला आम्ही दाखवत आहोत की त्या मुलीला एक लहान बाळ झालेलं आहे आणि दुसरं बाळ दोन वर्षाचेच आहे. तसेच त्यांची परिस्थिती फार गरिबीची असल्यामुळे त्यांचे सर्व कुटुंब तेरा तारखेपासून उपोषणाला बसलेले आहे. तरीही त्यांना शासनाकडून न्याय मिळावा अशी मागणी होत आहे. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हचे वाशिम जिल्हा प्रतिनिधी विश्वंभर भगत यांनी उपोषणकर्ते संघटनेचे पदाधिकारी यांच्याशी साधलेला हा संवाद. चला तर बघूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच अशा नवनवीन बातम्यांकरिता बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी विश्वंभर भगत तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले सर्वांचं स्वागत. आपण आलो आज कलेक्टर ऑफिससमोर श्वेता पडघाने यांच्या मृत्यूबद्दल चौकशी करण्यासाठी. त्यांच्या घरच्या परिवार व त्यांचे सहकारी इथे आमरण उपोषण धरून आहेत.
हे इथे लहुजीनगरमध्ये वास्तव्यास होती आणि जिल्हा स्त्री जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये तिचा प्रसूतीदरम्यान डॉक्टरांनी चुकीचा उपचार केल्यामुळं तिचा तिचा मृत्यू झाला. त्या आज तेरा दिवस झाले हे लोक त्यांचा पीडित कुटुंब, पडगणे कुटुंब आणि त्यांचे नातेवाईक, सदर कुटुंब हे माग तेरा दिवसापासून प्रशासनाकडे शासनाकडे संघर्ष करत आहेत त्यांना न्याय मिळण्यासाठी. प्राथमिक पातळीवरती डॉक्टरच्या चुकीच्या उप उपचारामुळं जो तिचा मृत्यू झाला अशा लेखी तक्रारी या पीडित कुटुंबाने दिलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने
विचारायचं आहे की त्या मुलीला मुलं बाळ किती आहेत, त्यांचे घरचे आईवडील वगैरे आहेत का?
तिच्या आईवडील वगैरे असा शांततेचा म्हणजे खूप चांगला चांगला गरीब परंतु चांगला परिवार आहे त्यांचा. आई आई वडील आहेत त्याचा. तिचा तिचा हा नवरा अजय पडघाने ह्या माझ्या बाजूलाच बसलेला आहे. दोन मुलं आहेत तिला ना, दोन मुलं आणि प्रसूती दरम्यान ज्या मुलाला जन्म दिला ते मुलगासुद्धा दवाखान्यामध्ये त्यांनी भरती केलेला आहे. तर यांच्या कुटुंबाची भेट घेतल्याच्या नंतर असा आमच्या निदर्शनास आलेला आहे की श्वेता पडघाने हिचं पहिल्यांदा सिजर करण्यात आलं. सिजर केल्याच्या नंतर तिचा रक्तस्राव जास्त वाढल्यानं डॉक्टरांनी पुन्हा सिजर झाल्यावर तिचा खोळ काढण्याचा ऑपरेशन केल्याचा या असं यांचं म्हणणं आहे. तर हंड्रेड अँड टेन पर्सेंट म्हणजे शंभर टक्के या डॉक्टरची चुकीची चुकी झालेली आहे तिच्यामध्ये. एकदा सिजरचं ऑपरेशन झालं, पुन्हा तिच्या रक्तस्राव झाल्याच्यानंतर तिच्यामध्ये तिच्या शरीरामध्ये रक्त नसताना डॉक्टरांनी ते खोळ काढण्यासाठी दुसरं ऑपरेशन केलं. सकल चौकशी करण्यासाठीच हे पीडित कुटुंब इथं बसलेलं आहे आणि तिचा मृत्यूला जबाबदार वैद्यकीय डॉक्टर आणि डॉक्टर अनिल कावरखे जे सी एस आहेत हे ते जबाबदार आहेत, त्याच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही या पीडित कुटुंबासहित वीस सामाजिक संघटनेची मागणी आहे.
समाज पार्टीच्या वतीनं या झालेल्या घटनेचा तीव्र निषेध करतो आणि आज या श्वेता पडघाने या चोवीस वर्षीय तरुणीचा शासकीय रुग्णालय स्त्री रुग्णालय वाशिम या ठिकाणी डॉक्टरच्या हलगर्जीपणाने मृत्यू झाला. याला सर्वस्वी जबाबदार डॉक्टर व तेथील कर्मचारी आहेत. याबाबत आम्ही सतत पाठपुरावा केला आहे. जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. पोलीस स्टेशन वाशिम या ठिकाणी आम्ही निवेदन.
सामान्य रुग्णालयामध्ये एक महिला श्वेता पडघाने नावाची मातंग समाजाची महिला ड मयत झाली. तर कुटुंब भेटायला गेलं, भेटल्याच्या नंतर मग आम्हाला उघडकीस आलं की बा याच्यामध्ये पूर्ण जो स्टाफ आहे, जो ऑपरेशन ज्यांनी केलं, सिझरिंग ज्यांनी केलं, तो स्टाफ पूर्णतः याच्यामध्ये दोषी आहे. जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये हे रुग्ण अगोदर भरती होतं, नंतर त्या त्या रुग्णाला जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये भरती केलं. तर अतिशय रक्तस्राव झाल्यामुळे या महिलेचा मृत्यू हा डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे आणि तिथलच्या जे स्टाफ्स आहेत त्यांच्यामुळे झालेला आहे. या प्रकरणामध्ये माननीय सी एस साहेबांचं जसं पाहिजे तसं आम्हाला सहकार्य नाही आहे. साहेबांनी रजा घेऊन या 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 वाशिम जिल्ह्यातून ते रजा घेऊन बाहेर गेलेले आहेत. परंतु मी सी एस साहेबांना विचारू शकतो की सत्य हे कधी लपत नाही. आपल्याला आम्हाला न्याय मिळणार आहे, या पीडिताला न्याय मिळणार आहे, तिच्या मुलांना न्याय मिळणार आहे आणि सर्व वाशिमकर या महिलेच्या मृत्यूसाठी जबाबदार असणाऱ्या डॉक्टरांना त्वरित अटक करा अशा प्रकारची मागणी करतो. त्यासोबतच त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा.